कुरुंदवाड येथे कर्नाटक शासनाच्या अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयाचा पुतळा जाळून निषेध. अलमट्टी धरणाची उंची दोन हजार पाचला मंजूर पाण्याची पातळी पाचशे बारा मीटर असून त्यांनी दोन हजार पाच साली पाचशे सतरा पाण्याची लेवल ठेवून SANGLI व कोल्हापूर जिल्ह्याला जीवितहानी आणि शेतीचं मोठं नुकसान झालेलं असताना त्यानंतर दोन हजार एकोणीसला पाचशे एकोणीस मीटर ठेवल्यावर सगळ्यात जास्त नुकसान झालं. दोन हजार एकवीसला परत अलमट्टी धरणामुळे नुकसान झालं. आत्ता कर्नाटक सरकार अलमट्टी धरणाची उंची पुन्हा वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. पाचशे चोवीस मीटर पाण्याची पातळी ठेवण्याचा घाट घातला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज कुरुंदवाड येथे कर्नाटक शासनाच्या अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या या निर्णयाचा पुतळा जाळून निषेध करण्यात आलेला आहे. पुढील काळात तीव्र आंदोलन करणार असा इशारा देण्यात आला आहे आणि यावेळी कुरुंदवाड शहरातील लोकप्रतिनिधी आणि पूरग्रस्त बांधवांच्या वतीने आंदोलन करण्यात आलं आहे. पुतळा जाळताना आंदोलक आणि पोलिसांच्यात झटापट झाली. यावेळी अनेकांनी मनोगते व्यक्त करून कर्नाटक सरकारने घेतलेल्या निर्णयाबद्दल तीव्र भावना व्यक्त केल्या.
कामगाराचा असू दे, शेतकऱ्यांचं तर अतोनात नुकसान झालंय. या पद्धतीनं जर पाचशे पंधरा केल्यावर जेवढा मोठा पूर होता आणि जर पाचशे चोवीस उंची केली तर त्याची भयानक आपणाला तीव्रता बसणार आहे.
हॅलो मामा, कुठं आहे? कुठे घरात आहे?
आणि आता बालीघाटेने म्हटल्याप्रमाणे धरणग्रस्त नव्ह तर पूरग्रस्त म्हणून आम्ही कुठं तर बोंबलत जायची पाळी येणार आहे.
आंदोलन चालू आहे ते आम्ही काय करायचं? या की लवकर मग, या लवकर.
आणि कर्नाटक शासन एवढं पुरदार आहे. आता महाराष्ट्र शासन, फडणवीस मुख्यमंत्री असतील, eknathshinde साहेब असतील, ajitpawar असतील, ते प्रयत्न करायला की होऊ नये म्हणून त्यांच्या पातळीवर त्याचा प्रयत्न चालू आहे. पण कर्नाटक शासन काय करायला, दाबून चिमटून पाचशे चोवीस असं उंची करायचं ठरलंय. त्यांनी आपल्या महाराष्ट्रातला कोल्हापूर जिल्हा असेल, SANGLI जिल्हा असेल, तिथल्या शेतकऱ्याचा असेल, व्यापाऱ्याचा असेल, उद्योजकाचा असेल, कामगाराचा असेल, किती नुकसान होतंय त्यांचं बघायचं, त्यांचं काय देणं घेणं नाही. आता जर दोन हजार एकोणीसला आम्ही इथं राहिलो, इथं जवळजवळ दहा फूट पाणी होतं, अर्ध मारुतीचं देऊळ पाण्यात होतं. आणि जर पाचशे चोवीस उंची केली तर आमच्या गाठीत नव्ह, घरात तर आमच्या गाठीत पाणी जाणार. याचा कुठं तर आपण विचार करायला पाहिजे. आता आपण म्हणतो नुसतं मोर्चा आंदोलन करून चालणार नाही. महाराष्ट्र शासन त्यांच्या पातळीवर प्रयत्न करत असेल, केलं तर चांगलं झालं, त्यांनी थांबलं, नाहीतर या पुढील काळात आपण तीव्र आंदोलन करायला पाहिजे. आणि नुसतं शेतकरीच नव्हे तर सर्वच सर्वसामान्य लोकांनी यामध्ये भाग घ्यावा आणि हे होणारं पाचशे चोवीस मीटर जी उंचीचं आहे ते हाणून पाडावं, एवढं मी इथं बोलतो.
Bureau report, S B N Marathi, Kurundwad.